संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचं आज प्रस्थान होत आहे. या प्रस्थान सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी लाखो वारकरी Alandi त दाखल झालेत. मंदिर परिसरातल्या इंद्रायणी घाट आता वारकऱ्यांनी भरून गेला. लाडक्या माऊलींच्या दर्शनासाठी भाविक पवित्र इंद्रायणीमध्ये स्नान करतायत. लाखो भाविक आता Alandi त दाखल झालेत. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचं आज प्रस्थान होतं, त्यामुळे वारकरी Alandi त दाखल झालेत. मंदिर परिसरातला इंद्रायणी घाट आता वारकऱ्यांनी भरून गेलाय. लाडक्या माऊलींच्या दर्शनासाठी भाविक पवित्र इंद्रायणीमध्ये स्नान करतायत. इंद्रायणी घाटावरच्या याच भक्तिमय वातावरणाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कैलासपुरी यांनी.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं आज प्रस्थान होत आहे. त्यासाठी लाखो भाविक जे आहेत ते Alandi मध्ये दाखल झालेले आहेत. मी सध्या इंद्रायणी घाटावर आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वारकरी जे आहेत ते अजूनही दाखल होत आहेत. तर दुसरीकडे इंद्रायणीचा घाट जो आहे तो वारकऱ्यांनी भरून गेलेला आहे. या ठिकाणी वारकरी पवित्र इंद्रायणीमध्ये स्नान करत आहेत. त्यानंतर हे वारकरी प्रस्थान सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहेत. दुपारी 4च्या सुमाराला माऊलींच्या पालखीचं प्रस्थान जे आहे ते होणार आहे. पालखी प्रस्थान सोहळ्याला पहाटेपासूनच सुरुवात झालेली आहे. माऊलींची आरती जी आहे त्यापासून या सोहळ्याला सुरुवात झालेली आहे आणि दुपारनंतर मुख्य प्रस्थानाचा कार्यक्रम जो आहे तो होणार आहे. Kailaspuri, Zee Media, Alandi, Pune.
Zee 24 Taas.